रुग्णवाहिकेअभावी रुग्णांची होणारी हेळसांड लक्षात घेऊन बदलापूर भाजप पश्चिमेचे शहरप्रमुख किरण भोईर यांनी स्वखर्चानं जनसेवेसाठी रुग्णवाहिका उपलब्ध करून दिली आहे. भाजप कार्यालयात या रुग्णवाहिकेचा लोकार्पण सोहळा पार पडला. बदलापूरकरांना माफक दरात ही रुग्णवाहिका उपलब्ध होणार आहे. कॅन्सर, टीबी यासारखे दुर्मिळ आजार झालेल्या बदलापुरातील रुग्णांना उपचारांसाठी मुंबईला जावं लागतं. मात्र बऱ्याचदा वेळेवर रुग्णवाहिका उपलब्ध होत नाही. शिवाय रुग्णवाहिकेचा अवाजवी खर्चही परवडत नाही. त्यामुळे बदलापुरातून इतरत्र उपचारांसाठी जाणाऱ्या रुग्णांची हेळसांड होत होती. रुग्णांची ही अडचण लक्षात घेऊन बदलापूर भाजप पश्चिमेचे शहराध्यक्ष किरण भोईर यांनी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या जयंतीनिमित्त जनसेवेसाठी स्वखर्चानं रुग्णवाहिका उपलब्ध करून दिली आहे. या रुग्णवाहिकेचा लोकार्पण सोहळा काल भाजप कार्यालयात पार पडला. या कार्यक्रमाच्या निमित्तानं टीबी रुग्णांना किरण भोईर यांच्या वतीनं किराणा मालाचं वाटपही करण्यात आलं. सामाजिक कार्यात अग्रेसर असलेल्या किरण भोईर यांच्या वतीनं आमदार किसन कथोरे यांच्या मार्गदर्शनाखाली किसन कन्या जन्म स्वागत हा उपक्रम राबवला जातो. तसंच कॅन्सर आणि टीबी रुग्णांना आर्थिक आणि वैद्यकीय मदत पुरवण्याचं काम हे देखील सातत्यानं करत आहेत. याशिवाय विविध क्रीडा स्पर्धांच्या माध्यमातून बदलापुरातील खेळाडूंना प्रोत्साहन देण्याचं कामही किरण भोईर करत असतात. आता रुग्णवाहिकेच्या रूपात त्यांनी इतरांसमोर आणखी एक आदर्श निर्माण केला आहे. त्यांच्या या कामाचं उपस्थितांनी कौतुक करत त्यांना शुभेच्छाही दिल्या आहेत. या कार्यक्रमावेळी भाजपचे गटनेते राजन घोरपडे, बदलापूर पश्चिमेचे शहराध्यक्ष रमेश सोळसे, माजी शहराध्यक्ष संजय भोईर, प्रशांत कुलकर्णी, Ambernath तालुका ग्रामीण अध्यक्ष विजय देशमुख, उत्तम विशे, दिनेश कथोरे तसंच इतर मान्यवर उपस्थित होते.
भारतीय जनता पार्टीचं एक सूत्र आहे की 80% समाजकारण आणि 20% राजकारण, आणि त्याच निमित्तानं या ठिकाणी आज किरण भोईर यांनी स्वखर्चातून या ठिकाणी ॲम्ब्युलन्सचं या ठिकाणी लोकार्पण केलेलं आहे. एखाद्याला ॲम्ब्युलन्सची गरज जेव्हा लागते त्यावेळेस ॲम्ब्युलन्स सध्या खूप महागात आहे. मुंबईला जर जायचं झालं तर 8,500 ते 9,000 रुपये लागतात. मग अशा वेळेस आमच्या ह्या ॲम्ब्युलन्सच्या माध्यमातून आपण जर तिचा पेट्रोल आणि ड्रायव्हरचा खर्च केला तर 2,000 ते 2,500 रुपयामध्ये तुम्ही मुंबईला जाऊन येऊ शकता. हे खऱ्या अर्थानं गरिबाला परवडणारं असल्यामुळं आम्ही याचा दृष्टिकोन लक्षात ठेवून ही ॲम्ब्युलन्स या ठिकाणी किरण भोईर यांनी घेतलेली आहे. आज त्याचं लोकार्पण होतं, मला मनापासून आनंद होतोय. आणि गेले कित्येक दिवसापासून क्षयरोग या सर्व पेशंटचं या ठिकाणी त्यांना किट वाटप असेल, त्यांचं मेडिसिन्स असतील, याचा कार्यक्रम त्यांनी हातात घेतलेला आहे, त्याचंसुद्धा आज या ठिकाणी वाटप झालेलं आहे. मला आनंद होतोय की आपण भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून हा कार्यक्रम या ठिकाणी किरण भोईर यांनी घेतला. त्यांना मनापासून मी धन्यवाद देतो आणि आभार व्यक्त करतो.
राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची त्रिजन्म शताब्दी आज भारतीय जनता पार्टीतर्फे या आमच्या बदलापूर शहरामध्ये मोठ्या उत्साहामध्ये साजरी केली जात असे.
आणि खरं तर ह्या महापुरुषांचं आपण फक्त नाव घेण्यापेक्षा त्यांनी त्यांच्या काळामध्ये केलेलं काम हे आपण आपल्या ह्या आत्ताच्या काळामध्ये समाजातील प्रत्येक घटकाच्या शेवटपर्यंत पोहोचवण्याचं हे आपण केलं पाहिजे. आणि ही एक गोष्ट बाब एक लक्षात ठेवून आपण ही रुग्णवाहिका आहे, या रुग्णवाहिकेचं लोकार्पण आमच्या badlapur शहरातील असेल किंवा ग्रामीणमधली लोकं असतील त्यांच्यासाठी ह्याचा नक्कीच फायदा होईल. आणि ह्याचा नागरिकांना ह्याचा फायदा खरोखर असा होणार आहे की इथून जर आपल्याला जर मुंबईला जर जायचं झालं तर 5,000 रुपये रुग्णवाहिका घेत असते. किंवा आपण जर पाहिलं असेल की कोणाचं डेथ झाली असेल घरी तर इथून गावाला जायचं जरी म्हटलं तर 30 ते 40 हजार रुपये घेतले जातात. परंतु आपण लोकांसाठी काय करणार आहोत तर फक्त ड्रायव्हरचे पैसे आणि त्यांना फ्युएल म्हणजे जे काही पेट्रोल लागेल त्याचे द्यायचे, म्हणजे नक्कीच हे 50% पैसे येणार आहेत. आणि त्यामुळे रुग्णवाहिकेचे आपण संपूर्णपणे पैसे भरलेले असतात, त्याचा एकही रुपया त्यांना कुठे भरायचा नाही आहे. त्यामुळे ही खास करून जे 5,000 रुपये जे लागणार असेल त्या ठिकाणी ते 2,500 रुपये राहतील. ज्या ठिकाणी तुम्ही 30,000 रुपये जे लागणार आहेत ते या ठिकाणी कुठेतरी 15,000मध्ये 15 ते 16,000 रुपये, म्हणजे ही फार मोठी किंमत ज्यांच्या घरामध्ये कोणत्या दुःखद घटना घडलेली असेल त्यावेळेस त्यांना इकडे तिकडे पैसे मागावे लागतात, परंतु ही वेळ त्यांच्यावर येऊ नये म्हणून एक भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून ही एक सेवा देण्याचा प्रयत्न या ठिकाणी चालू केला आहे.
मी किरण सरांचे फार आभारी आहेत, कारण का किरण सरांनी खरंच मला फार मदत केली आहे आणि त्यांच्या वाईफ आणि त्यांनी मला असं म्हणजे मी पहिल्यांदाच भेटले, पण कधी असं वाटलं नाही की मी त्यांना पहिल्यांदा भेटले. त्यांनी खूप अवजून मला भरपूर मदत, मी त्यांची नेहमी आयुष्यभर ऋणी राहील. आणि त्यांनी हे जे कार्य केले खरंच त्यांचा मला फार अभिमान वाटतो आणि त्यामुळे मी किरण सरांचे खूप खूप आभार मानते की तुम्ही खरंच खूप छान कार्य करता आणि असेच करत राहा. आम्ही
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.